नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो शॉपिंगचा आहे. म्हणजे मिशो फ्लिपकार्टवरून जी शॉपिंग केलेली आहे, किचनसाठी उपयोगी येणारी शॉपिंग आहे, तर ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप उपयोगी येणारी आहे शॉपिंग आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर हे जे प्रोडक्ट आहे हे मी मिशोवरून मागवलेलं आहे. तर हे आहे ड्राय फ्रूट्स कटर आहे. म्हणजेच काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही यामध्ये बारीक करू शकता. म्हणजे आपण शिरा करतो, खीर करतो किंवा दुधामध्ये वगैरे टाकून खाण्यासाठी, पिण्यासाठी हे छान आहे एकदम. म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे एकदम छान बारीक होतात. हे बघा, मी तुम्हाला करून दाखवते. तर बघा, तिथे मी त्यामध्ये काजू आणि बदाम टाकलेले आहेत आणि आपल्याला फक्त असं ते फिरवायचं आहे, तर लगेच त्यामध्ये ते बारीक होत आहेत आणि छान होत आहेत लगेच बारीक छान. तुम्ही बघू शकता, खूप छान असे बारीक झालेले आहेत. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पेमेंट जर केलं तर 84 रुपीज म्हणजे 84 रुपयाला पडणार आहे. तर याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. मिशोवरून घेतलेलं आहे फक्त 84 रुपीजला. खूप छान ड्रायफ्रूट्स बारीक होतात, सगळ्यांना आवडले हे प्रोडक्ट, खूप जणांनी ऑर्डर केलेलं आहे. तर आता हे दुसरं जे पार्सल आहे हे पण कटरच आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही याला सुरी, चाकू असं काही पण म्हणू शकता. तर तुम्ही बघू शकता या कटरला जी आहे ती डिझाईन आहे अशी, म्हणजे तुम्ही जे कट करणार आहात बीट, गाजर, बटाटा असं जे काही तुम्ही कट करणार आहात त्याला असे डिझाईन पडणार आहे. तुम्हाला मी पुढे कट करून दाखवतेच आहे. आणि याच्या बॉक्सवरती पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसेलच असं कट केलं आहे, त्याच्यावर अशी शेप म्हणजे डिझाईन पडलेली आहे. तर बघा, इथे मी आता बटाटा घेतलेला आहे, ते तुम्हाला मी कट करून दाखवते. त्याला म्हणजे कशी डिझाईन पडते, म्हणजे चिप्स वगैरे जे असतात ना त्याप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता त्याला छान अशी डिझाईन पडलेली आहे, तशी शेप पडलेला आहे, फक्त ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे. तर आता हे तिसरं जे पार्सल आहे हे आहे लहान मुलांसाठी आहे. तर लहान मुलांसाठी हे पार्सल आहे. बघू शकता तुम्ही, गाड्या आहेत, 4 गाड्या आहेत. तर ह्या गाड्या मी फ्लिपकार्टवरून घेतलेल्या आहेत. या गाडी जर तुम्ही शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला ही एकच गाडी 80 ते 100 रुपयाला भेटणार आहे. मी स्वतः शॉपमध्ये विचारलं होतं तर 80 रुपये मला एका शॉपमध्ये सांगितली होती. तर 80 ते 100 रुपयाला ही एक गाडी भेटणार आहे. तर ही गाडी मला फ्लिपकार्टवरती फक्त आणि फक्त 27 रुपयाला एक गाडी भेटलेली आहे. आणि ही गाडी तुम्ही कशीही पळवा, सुईची पळवा, उलटी पळवा, ही खूप छान पळते, खूप लांब पळते आणि तुटत किंवा फुटत नाही आहे. तिला काही झालं तर तिच्यावर पाय दिले तर ती तुटत वगैरे नाही आहे. तर 4 गाड्या आलेल्या आहेत मला यामध्ये. तुम्हाला 4चा सेट घ्यावा लागणार आहे, 1 किंवा 2 मिळत नाही तर, पण फक्त 27 रुपयाला मिळते. आणि तशी तुम्हाला शॉपमध्ये 80 ते 100 रुपयाला एक घेण्यापेक्षा 110 120च्या दरम्यान तुम्हाला 4 गाड्या येणार आहेत 110मध्येच. तर याची पण लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही तिथून फ्लिपकार्टवरून ऑर्डर करू शकता.
तर आता हे आहे चौथं पार्सल. तर या पार्सलमध्ये बघूया काय आहे. तर आपल्या चॅनलवरती असेच रोज नवीन नवीन शॉपिंगचे व्हिडिओ येत राहणार आहेत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि तुमच्या नवीन मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर हे आहे, हे म्हणजे एकच भांडं आहे तर तुम्ही त्याचा अनेक प्रकारे वापर करू शकता असं आहे. मल्टीपर्पज स्ट्रेनर आहे. तर यामध्ये बघा दोन आलेले आहेत, कॉम्बो आहे दोन्हींचा. हे पण मला 87 रुपीजला दोन भेटलेले आहेत. तर हे तुम्ही म्हणजे ज्यावेळेस भात वगैरे करता तांदूळ धुण्यासाठी किंवा दुसरं काही भाजी असेल कोणती बी, बटाटा, टोमॅटो वगैरे असं काही पण असेल ते धुण्यासाठी वापर करू शकता. मग तांदूळ वगैरे कसं आपण ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये धुतले तर ते पाणी आपल्याला हे करताना आपले तांदूळ पण खाली पडतात, भरपूर सांडतात तांदूळ पण खाली. तर त्याला तुम्ही बघू शकता पुढच्या साईडला छिद्र आहे, तर त्या छिद्रांमधून पूर्ण असं पाणी निघून जातं. तर हे खूप छान आहे, याचा वापर तुम्ही अनेक प्रकारे करू शकता, म्हणून त्याचं नावच आहे मल्टीपर्पज स्ट्रेनर. तर तुम्ही बघू शकता तांदूळ वगैरे आपण जर ताटामध्ये धुतले तर ते तांदूळ आपले बऱ्यापैकी खाली पडतात. तर याची पण लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.